मित्रांनो, आज आहे आषाढी एकादश आणि आमच्या इथून पालखी निघणार आहे. मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता पालखी तर लय लांब होती मित्रांनो आणि आम्ही लय लांब मागं होतो, त्याच्यामुळे एका ठिकाणी पालखी थांबणार होतो. आम्ही तिथं जाऊन मस्तपैकी या पालखीमध्ये सामील झालो. मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता की किती पब्लिक होते मित्रांनो. आणि ह्यो मी आणि चला तर मित्रांनो, आता टोटल 15 किलोमीटरचा रस्ता गाठायचा होता आपल्याला, तर एका ठिकाणी आणि आम्ही थांबणार होतो. तर मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता की या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. मस्तपैकी इथं पालखीमध्ये आनंद घेतला माणसांनी. बघा मित्रांनो, कसं फुगडे खेळतात आणि बायांचं बी मस्तपैकी बाया बी खेळत होत्या मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता. आणि जरा तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बघा तुम्ही मस्तपैकी आनंद घेत होते सगळेजण. आम्ही बी मस्तपैकी आनंद घेतला मित्रांनो, पण व्हिडिओ काढायला नाही जमला मित्रांनो. तुम्ही तर बघू शकता की आमचे भाऊ कसे नाचते, ती मस्तपैकी नाचायला लागलेत की नाही. लाईक करून कमेंटमध्ये सांगा प्लीज मित्रांनो. आणि बघा मस्तपैकी आनंद घेत होते की नाही.
जमलाच कार माझ्या गोविंदा तू गोविंदा तो फू बाई फू फुगारे फू, जमलाच कार माझ्या गोविंदा तू गोविंदा तो फू बाई फू फुगारे फू, जमलाच कार माझ्या गोविंदा तू गोविंदा तो फू बाई फू फुगारी फू, जमलाच कार माझ्या गोविंदा तू गोविंदा तो फू बाई फू फुगारी फू, जमलाच कार माझ्या गोविंदा तू गोविंदा तो, जमलाच कार माझ्या गोविंदा तू गोविंदा तो, जमलाच कार माझ्या गोविंदा.
त्यांचा आनंद झाला. आम्ही इथून रवाना झालो मित्रांनो. आणि 8 किलोमीटर चालायचं होतं मित्रांनो. तुम्ही तर बघू शकता की पालखी मस्त येवी. आम्ही रमत जमत मस्तपैकी मित्रांसंग मी चाललो होतो. हे आमचे म्हणजे माझे संघ होते मित्र. आणि हे बघा मस्तपैकी चाललो होतो मित्रांनो. आणि पालखी मस्तपैकी पालखीच्या आम्ही पुढं गेलो आणि काय मस्तपैकी देऊळ सजलं होतं मित्रांनो खरंच. आणि बघा कसं मस्तपैकी आहे. बघा आम्ही फायनली इथं आलोत आणि इथं आल्या आल्या मस्तपैकी विठ्ठलाचं दर्शन झालं. आणि हे मंदिराचं म्हणजे कमान होते मित्रांनो ही. आणि पोलिसाचं गाड्या आणल्या असत्या तर आम्हाला मागंच गाडी लावायची हे होती. इथं गाड्यामध्ये आणून देत नव्हतं मित्रांनो. आणि हे बघा मस्तपैकी जत्रा भरली होती मित्रांनो. आणि जत्रेमध्ये मस्तपैकी पोरं गण लावायला होते, पण मित्रांनो मला गण नाही आवडत, अंगुरा लावायला आवडतो, म्हणून मी गण बी नाही लावला. तर मित्रांनो तुम्ही तर बघू शकता की जत्रा मस्तपैकी भरली होती. आणि जत्रा बघितलं की मस्तपैकी हे आम्ही लाईनीत लागलो लाईनीत लागतला असताना आम्ही इथं मस्तपैकी बघा की किती जत्रा होती आणि मस्तपैकी इथं दर्शन करून आलो मित्रांनो विठ्ठलाचं. तिथं फोटो काढायला परवानगी नव्हती म्हणून फोटो काढले नाही तिथं आम्ही. आणि हे बघा मंदिर आहे मित्रांनो. मस्तपैकी आम्ही इथं फोटो काढला मित्रांनो आणि शॉपिंग केली आणि शॉपिंग झाली मस्तपैकी आम्ही घराकडे रवाना झालो मित्रांनो. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.